नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बाजारभाव यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आजची तारीख आहे 24/01/2024. आजचे महाराष्ट्रातील बाजार समित्यामधले तूर बाजार भाव काय आहेत आपण आता बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल आपल्या सबस्क्राईब नक्की करा. बाजार समिती आहे राहुरी वांबोरी. तुरीची अवकाळी आहे 14 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9301 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9100 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे हिंगोली. अवकाळी आहे 250 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,300 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9817 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे सोलापूर. तुरीची जात आहे लाल. अवकाळी आहे 528 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9900 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे अकोला. तुरीची जात आहे लाल. अवकाळी आहे 1383 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 10,345 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 8800 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे जळगाव. अवकाळी आहे 21 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9000 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 8700 रुपये प्रति क्विंटल. तुम्ही तुमच्या बाजार समितीमधलं नाव इथं मित्रांनो बघू शकता. बाजार समिती आहे चिखली. अवकाळी आहे 740 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9650 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 8625 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे वाशिम. तुरीची जात आहे लाल. अवकाळी आहे 3000 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9790 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9550 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे चाळीसगाव. अवकाळी आहे 150 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला भाव आहे 9200 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 8650 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे सावनेर. अवकाळी आहे 1025 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9454 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9000 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे तुळजापूर. अवकाळी आहे 40 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9800 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9600 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे शिंदी शेलू. अवकाळी आहे 743 क्विंटलची. जास्तीत जास्त भाव आहे 9570 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 8900 रुपये प्रति क्विंटल.
बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. अवकाळी आहे 192 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9501 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9117 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे तुळजापूर. तुरीची जात आहे पांढरा. अवकाळी आहे 45 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 9800 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 9500 रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती आहे देवळा. अवकाळी आहे 4 क्विंटलची. जास्तीत जास्त तुरीला दर आहे 8780 रुपये प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे 8455 रुपये प्रति क्विंटल. हे होते आजचे तुरीचे बाजारभाव. आज जास्त ठिकाणी महाराष्ट्रामध्ये 9500पासून 10,000पर्यंत तुरीला बाजारभाव मार्केटमध्ये चालू आहे. दररोजचे बाजारभाव जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.